नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला एक एक कोलगेट स्माईल होऊन जाऊ दे, कमेंट बॉक्स भरून जाऊ दे तुमच्या स्माईलनं. तुमची स्माईल बघून माझ्याही तोंडावर एक स्माईल येत असती, त्यामुळं एकमेकाला आपण स्माईल देत असतो आणि त्यामुळं एवढा सारा आनंद आपण युनिव्हर्समध्ये सोडत असतो आणि त्यामुळं आपलं कुटुंब, छोटीशी आशा असो, असे ज्योतिष कट्टा असो, अगर सारिका लाईफस्टाईल असो, लवकरात लवकर सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. भरपूर कुटुंब बाटलीद्वारे, क्रिस्टलद्वारे, सगळ्याद्वारे खुश आहेत आणि ते छान छान कमेंट्स करतात, छान छान सांगतात मला, त्याबद्दल सुद्धा खूप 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 धन्यवाद. तर चला आज चा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी आलेली आहे की पौर्णिमेला करा ही रेमेडी आणि घरातील निगेटिव्ह ऊर्जांना टाटा बाय बाय करा, काढून टाका. त्याच वेळी आपले क्रिस्टल, आपले उपाय, आपल्या रेमेडी तिथं मस्तपैकी काम करतात. तुमच्या आत्ता पारायण झालेली असतील, अजून काय झालेलं असेल तर आज एवढं मिळवलेलं पुण्य जर कुठं कानाकोपऱ्यात तुमच्या घरात अजून निगेटिव्ह एनर्जी असेल तर त्या पारायणाचा ह्याचे तुम्हाला फायदे कमी प्रमाणात मिळतील. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी ही रेमेडी आपल्याला करायची आहे. व्हिडिओ शेवट बाकीचा बघा, ज्यांना कशाबद्दलची माहिती हवी आहे. थोडक्यात आज मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यांनी ज्यांनी हा पायराईटचा रॉ मटेरियलमधला क्रिस्टल घेतलेला आहे त्यांना कसा वापरावा ह्याच्याबद्दलची माहिती आज मी देणार आहे. तर ज्यांच्याकडे हे पोहोचलेलं आहे, घ्यायचं आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता मी तुम्हाला व्हिडिओला सुरुवात करते आणि सांगत आहे की निगेटिव्ह एनर्जी घरातनं बाहेर घालवा, त्याचबरोबर घरातली भांडणे, घरातल्या आजारपण या उपायानं, या रेमेडीनं तुमच्या कमी होणार आहेत. रेमेडी कधी करायची आहे? पौर्णिमेच्या आदल्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी. कुठलीही रेमेडी ही तीन दिवस चालत असते, अमावस्येची असो अगर पौर्णिमेची असो, ही रेमेडी करायचीच आहे. तुमच्या घरात आत्ता दत्त जयंती, पारायण या सगळ्यानं पॉझिटिव्ह ऊर्जांनी घरं भरभरलेली आहेत, पण कुठं ना कुठं हे दडलेलं असतं, ते जर बाहेर काढून टाकलं तर तुम्हाला त्याची चांगली फळं अजून मिळतील. काय करायचं आहे? दिवस सांगितले मी, पौर्णिमेचा आदला, पौर्णिमेचा आणि पौर्णिमेचा दुसरा दिवस, तीनच दिवस ही रेमेडीला सुरुवात करायची आहे. चौथ्या दिवशी नाही चंद्र दिसायला लागला एकदा, म्हणजे कमी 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 कला त्याच्या व्हायला लागल्या की त्याचा उपयोग नाही, त्याच्यामुळं ही रेमेडी पौर्णिमेच्या तीन दिवस ही करायची आहे. अगदी छोटीशी आणि सोपी रेमेडी आहे. माझा हा प्रयत्न असतो की तुमच्या तोंडावरची स्माईल नाही गेली पाहिजे आणि ती रेमेडी तुम्ही केली पाहिजे, त्यावेळी ती रेमेडी सक्सेस होते. नाहीतर धीर गंभीर बसून अगदी एवढं गोळा करायचंय, ते गोळा करायचंय, ह्याच्यात हे भरायचंय ते करायचंय, आणि असं शंभरशे साठ कुटाणे जर करत बसलं तर तो उपाय करता करताच आपल्याला आळस येतो आणि तिथंच आपले निगेटिव्ह विचार जाणून बापरे अजून हे करायचंय ते करायचंय आणि मग त्याचा उपयोग व्हायचा आणि मग त्याचं हे व्हायचं, असं होतं. म्हणून छोट्या छोट्या उपायातनं बडे बडे धमाके मी तुम्हाला देतच असते. त्याच प्रकारे सांगतेय इथं मी तुम्हाला, पण अजून सांगते, ओरा क्लीन ब्युटी आपली जी एंजल जे मी प्रोडक्ट चालू केलेलं आहे ते साबण, जो ब्युटी सोप आहे तो पण, बीटरूट ब्यु-, ब्युटी सोप आहे एंजल तो पण, आणि त्याचबरोबर मी चालू करत आहे तुम्हाला अकरा दिवस वापरायचा एंजलचा ओरा क्लीन सोप. अकरा दिवस वापरायचा आहे. कुणीही कुणाचा साबण वापरायचा नाहीये. मी छोट्या ह्याच्यात तयार करत आहे. मला जेवढी किंमत तुम्हाला कमी ठेवता येईल तेवढी ठेवणार आहे. पण ओरा क्लीन साबण हा प्रत्येकानं जर अकरा दिवस वापरला तर तुमचा ओरा क्लीन होईल, तुमचे क्रिस्टल कायमस्वरूपी तुम्हाला साथ देत राहतील आणि कोणत्याही वाईट एनर्जी तुमच्या आसपास येणार नाहीत. अगदी घरगुती पदार्थातनं मी तो सोप तयार करत आहे आणि त्यामुळं जेवढ्या हर्ब्स आपल्याला लागणार आहेत ओरा क्लिनिंगला ते सारे हर्ब्स त्यामध्ये आहेत. त्यामुळं कलियुगामध्ये किंवा या वेळच्या कामामध्ये जिथं आपल्याला उपाय करत बसायला वेळ नाही त्यावेळी आंघोळ करून सुद्धा तेवढेच ग्रह मजबूत होणार, तेवढाच ओरा क्लीन होणार. या प्रकारचे सारे उपाय तुम्हाला मी घेऊन येत आहे आणि तुम्ही ते भरभरून बघावेत, भरभरून लाईक करावेत आणि एकमेकांपर्यंत शेअर करावे. मला माहीत आहे की या प्लॅटफॉर्मवर यूट्यूबच्या जिथं आता संक्रांतीचे व्हिडिओ चालू झाले असतील किंवा अजून काय झालं असेल, दत्त जयंतींचे व्हिडिओ चालू असतील, यापैकी माझा मार्ग वेगळा आहे. तर प्लीज या ध्यानाच्या मार्गामध्ये या, ह्याच्यातनं मी तुम्हाला खूप सारं शिकवणार आहे आणि ह्यातनं तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. की देव धर्म हे सगळं आहे, आपली हिंदू संस्कृती आहे, हे सगळं आपल्याला जपायचंच आहे, पण ह्याला सुद्धा कुठंतरी तरी फायदा होत नाहीये किंवा हे सगळं करायचंय तुम्हाला, पारायणं असतील, वाचन असेल, अजून काय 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 असेल ते सगळं तुम्हाला करायचंय, पण म-, वेळ मिळत नाही. त्यावेळी माझ्या या छोट्या छोट्या रेमेडी तुम्ही करत जा. म्हणजे ताईचा मार्ग वेगळा आहे म्हणून ताईच्या पाठी यायचं नाही असं करू नका. का तर सगळ्यांपेक्षा कुणी वेगळं असतं, तिकडं लोक थोडासा कल त्यांचा कमी असतो, पण तिथंच खरं ज्ञान असतं हे लक्षात घ्या आणि एकमेकांपर्यंत आपल्या ताईला शेअर करा. मला माहीत आहे जे मला बघतात, जे माझ्याशी बोलतात रोज, ते माझ्यावर खूप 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 सारं प्रेम करतात हे मला माहीत आहे. तरीसुद्धा ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचावी तेव्हा माझ्या ज्ञानाचा उपयोग होईल असं मला वाटतं, म्हणून मी तुम्हाला सांगत असते. तर ओरा क्लीनर सोप हा आपला लवकर येत आहे, तर पटपट बुकिंग करून ठेवा. अजून किंमत काढलेली नाहीये, पण सांगून ठेवत चला, मला पाहिजे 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 म्हणजे माझ्या लक्षात येईल. दुसरी गोष्ट, कोणतीही किंमत, कोणतीही गोष्ट आणि मी तुमच्यापर्यंत पोचले नाही अजून हे कमेंट बॉक्समध्ये नाही पाहिजे. तुम्ही इथं एक वेळा लिहिण्यापेक्षा तिथं येऊन शंभर वेळा लिहा, तुमचा नंबर वरती येईल. पण मला कुठलीही किंमत कुणीही इथं सांगत बसणं, विचारत बसणं, ताई आमच्यापर्यंत पोचली नाही हे नाही. तुम्हाला कमेंट बॉक्स हा आहे फक्त माझ्याकडनं घेतलेल्या वस्तूंचा जो फायदा होत आहे, जे काही अनुभव येत असतील ते तुम्ही खुशाल लिहा तिथं. पण फक्त किमती मी तुमच्यापर्यंत पोचले नाही या गोष्टी इथं लिहू नका, कारण त्याचा काही फायदा नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे मला कमेंट बघायला दोन दोन तीन तीन दिवस जातात मग मी कमेंट, पण तिथं लिहिण्यापेक्षा जर आपल्या वरती दिलेल्या नंबरवर तुम्ही दिवसभर हाय करत बसलात तर आपोआपच तुमचा नंबर वर येईल आणि तुम्हाला प्रोडक्ट्स लवकर मिळतील. तर चला, हा झाला सगळा विषय. आता घेऊन काय आले मी, निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला काढायची आहे तुमच्या घरातनं बाहेर, तर काय करायचं आहे, तिन्ही दिवस सांगितले आहेत. कोणत्याही दिवशी काचेच्या वाटीमध्ये मोठं मीठ, माझ्याकडचं प्रोटेक्शन सॉल्ट किंवा मग तुमचं साधं बारीक मीठ आपण जेवणात वापरतो ते, तिन्हीही चालेल. कोणतंही मीठ एका काचेच्या वाटीमध्ये घ्या. त्याचबरोबर लागणार आहे एक लसणाचा कांदा, का पूर्ण आपली कां आमच्या इथं कांदा म्हणतात, तुम्ही काय म्हणत असाल ते, संपूर्ण लसूण एक लागणार आहे. साधा भाजीत घालतो तो लसूण, ब्लॅक लसूण नाही, तर तो लसूण लागणार आहे. आणि लागणार आहे चार मिरच्या आणि दहा मिरे. बघा, आपल्याला कुठली फोडणी बिडणी घालायची नाहीये, पण हे लागणार आहे सगळं आपल्याला. तर एक काचेची वाटी घ्या, आनंदानं घ्या, सकाळी घ्या, दुपारी घ्या, संध्याकाळी घ्या, कधीही घ्या. सगळ्यात छान ह्या रेमेडीची वेळ आहे संध्याकाळी सात वाजता. पण आपली मुलं वगैरे घरात नसावीत, मुलं अवतीभोवती नसावीत, म्हणजे त्यांच्यावर हे होत नाही किंवा ते हात लावत नाहीत, आपल्याला टोकत नाहीत, म्हणून सात वाजता ही रेमेडी तुम्ही करू शकता. दिवसभरात कधीही करू शकता. तुमची नाईट आहे, सातला कशी करू, ह्याला कशी करू, काही नाही. दिवसभरात कधी पण करा, ज्यावेळी तुम्ही एकांतात असाल. आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढायची, आपल्या घरात आजारपण नको, आपल्या घरात भांडणं नको, सर्वजण एकीनं राहतील यासाठी. यातनंच पतिप्रेम प्राप्त सुद्धा होऊ शकतं, मुलांचं प्रेम प्राप्त सुद्धा होऊ शकतं. काचेच्या वाटीमध्ये मीठ भरून घ्या, एवढी एवढी जागावर ठेवा, बाकी वाटी पाऊण वाटी फुल मीठ घ्या. त्यानंतर त्याच्या मध्यभागी ठेवा.
काहीही बोलायचं नाहीये तुम्हाला, काही करायचं नाहीये. पांढरा स्वच्छ लसणाचा एक कान पूर्ण गड्डी घ्या, ती मध्यभागी ठेवा. ती मध्यभागी ठेवल्यावर त्याच्या जेवढ्या कुड्या तुम्हाला वरती दिसत आहेत त्याच्यावर काळ्या स्केच पेननं फक्त रेषा मारा. आता ही लसणाची कुडी आहे, अशी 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 काळ्या स्केच पेननं त्याच्यावर फक्त रेषा मारायच्यात. किती होत आहेत काय होत आहेत काही मोजायचं नाहीये, दिसतोय त्याच्यावर काळ्या रेषा स्केच पेननं मारायच्या आणि वाटीच्या मध्यभागी तो लसूण आपल्याला ठेवायचा आहे. मध्यभागी लसूण ठेवून झाल्यावर ज्या चार मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत लाल देठाच्या, त्या मिरच्या देठ आत मिठामध्ये घालून अशा उलट्या चारी दिशेला उभ्या करायच्या आहेत. वाटीमध्ये चार दिशांना चार मिरच्या खोचायच्या त्या मिठामध्ये आणि त्याच्यानंतर राहतायत ते मिरे, ते मिरे आजूबाजूला सगळीकडे पसरवायचे आहेत. पूर्ण वाटीभरात दहा मिरे कसेही बसवा, एक एक करून ठेवा, असेच टाका, कसेही ठेवा. हे सगळे दहा मिरे, चार मिरच्या, एक लसूण, काचेची वाटी आणि मीठ, हे सगळं तुमचं करून झाल्यावर हे कुठं ठेवायचं आहे, तर हे अशा कोपऱ्यात ठेवायचं आहे की तिथं कुणाचा हात जात नाही. तिथं खरी निगेटिव्ह ऊर्जा लपलेली असते की जिथं ना झाडू जात ना तुमचा हात जात ना काही जात, तिथं ठेवायचं आहे. मग ते कुठेही ठेवा, त्याला हलवा हलवी करावी लागणार नाही. अशा कुठल्या तरी कोपऱ्यात, लॉफ्टवर, माळ्यावर, कुठंही चालेल, जिथं अंधार असतो आपल्या घरात त्या ठिकाणी हे ठेवा. बेडच्या खाली चालेल, कपाटांच्या खाली चालेल, लॉफ्टवर चालेल, कुठंही चालेल, जिथं हात जाणार नाही, जिथं जास्त प्रमाणात आपल्या घरात तिथं अंधार असतो तिथं टॉयलेट बाथरूम सोडून तिथं ठेवा. नुसता ठेवायचा आहे, काही बोलायचं नाही, काही करायचं नाही. त्यातले जे सगळे पदार्थ आहेत ते सारी निगेटिव्ह ऊर्जा त्याच्यामध्ये खेचून घेतील. आता ही वाटी किती दिवस ठेवायची, तर ही वाटी पुढच्या पौर्णिमेपर्यंत ठेवायची. ज्यांना उपाय आवडेल, ज्यांना त्याचा गुण येईल त्यांनी कायमस्वरूपी करत राहा. प्रत्येक पौर्णिमेला त्यातलं सगळं डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं, पाण्यात सोडून द्यायचं आणि दुसरं घ्यायचं. कधी कधी पाण्याचं मीठ होऊ मिठाचं पाणी होऊ शकतं का, तर निगेटिव्ह एनर्जी तेवढ्या त्याच्यावर हे करतील म्हणून. कधी कधी आहे असं राहू शकतं, कसंही राहिलं, मग कधी कधी मिठावर एक काळी लेअरसुद्धा येऊ शकते, ती ब्लॅक मॅजिक सगळं ते ओढून घेणार. तर कसंही असलं तरी पौर्णिमेच्या पौर्णिमेला ते बदलत राहायचं. घरात आनंदी आनंद नांदेल, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जातील, भांडणं कमी होतील, आजारपणं कमी होतील, पैसा जास्त येईल. हेच तर सगळं आपल्याला पाहिजे. आणि आपले आपल्या जे उपाय करतो किंवा आपले जे क्रिस्टल आहेत, आपल्या ज्या रेमेडी आहेत, या आपल्याला काम करू लागतात. कधी कधी तुमचं म्हणणं असतं की आम्ही खूप उपाय केले आणि आम्हाला काहीच फायदा झाला नाही, तेव्हा तुमचं घर आणि तुम्ही स्वतःसुद्धा निगेटिव्ह ऊर्जांनी भरभरून असता, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होत नाही. म्हणून स्वतःला की क्लीन करण्यासाठी ओरा सोप वापरायचा आहे, ओरा क्लीनर सोप वापरायचा आहे आणि घराला क्लीन करण्यासाठी ही रेमेडी करायची आहे. तर चला, हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. आता मी तुम्हाला सांगते ज्यांनी पायराईटचा स्टोन घेतला आहे त्यांनी कसा वापरायचा आहे. पायराईटचा स्टोन हा तुम्हाला फुल रेकी करून मिळालेला आहे. अतिशय ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेणे, पॉझिटिव्ह ऊर्जा सोडणे यामध्ये हा माहीर आहे. हा पैशाचं एक चुंबक आहे. पैसा आकर्षित करून घेण्याची पावर सगळ्या क्रिस्टलांच्या राजा ह्याच्यामध्ये आहे. हा मिळतो तुम्हाला ग्रॅमवर. जसे जसे माझ्याकडं ग्रॅम आहे तसे तसे मी तुम्हाला सांगत असते, त्या ग्रॅमवर हा तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती विकत घेऊ शकता. आता ज्यांनी घेतला आहे त्यांनी क्रिस्टल रेकी केलेला आहे, पेपरमध्ये लॉक केलेला आहे. घरी गेल्यावर तुम्ही हा लॉक सकट असाचा असा क्रिस्टल चोवीस तास तुमच्या देवघरात ठेवायचा आहे. देवघरात ठेवल्यावर त्याला उदबत्ती, धूपबत्ती ओवाळायची आहे. त्याला पूर्ण त्याचा ओरासारखा क्लीन राहिला पाहिजे. हे बघा, सकाळी ओवाळा, संध्याकाळी ओवाळा, दुपारी तुमच्या मनात आलं तरी ओवाळा. त्यानंतर हा कसा वापरायचा आहे, याला अफर्मेशन द्यायच्या का? हा, ह्याला अफर्मेशन द्यायच्या. प्रत्येक क्रिस्टलशी बोलायचं आहे, प्रत्येक क्रिस्टलशी बोला. त्याला कळणार कसं तुम्हाला काय पाहिजे, ह्याला कळणार, ह्याला ह्याचं काम माहिती आहे, ह्याला पैसा खेचून आणायचा आहे, पण तो म्हणणार तू माझ्याशी काही बोललास नाही तर मी कशाला तुझा पैसा खेचून आणू, बरोबर आहे ना? म्हणून याच्याशी बोलायचं आहे. तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या पॉझिटिव्हमध्ये, तुम्ही जॉब नाही आहे, तुमचा धंदा चालत नाही आहे, तर thank you, माझा धंदा व्यवस्थित चालत आहे, thank you universe, thank you crystal, thank you angel. धन्यवादाची भावना आणि पॉझिटिव्हमधले अफर्मेशन ह्याला अतिशय गरजेचे आहेत. याच्यावर प्रेम करा आपल्या प्रियकरासारखं, ह्याच्यावर प्रेम करा आपल्या मुलांसारखं, ह्याच्यावर प्रेम करा जे कोणी तुम्हाला आयुष्यात प्रिय असेल त्या व्यक्तीसारखं. त्यांना गोंजारा, त्यांच्यावर प्रेम करा, माया द्या, बोला. बघा क्रिस्टल बोलतो आणि क्रिस्टल काम करतो. तर या चुका करू नका की नेहलाय आणि ठेवलाय शोकेसमध्ये आणि चलताय काही होत नाही असं नाही. तर ह्याला रोजच्या रोज बत्ती ओवाळा आणि रोजच्या रोज ह्याच्याशी बोला, रोजच्या रोज त्याला तुमच्या अफर्मेशन सांगा. एखादा दिवस तुमच्याकडनं चुकेल म्हणून तुम्ही एखाद्या चिठ्ठीवर अफर्मेशन लिहून त्याच्यावर ह्याला ठेवू शकता. आता सगळे विचारतायत हा आम्ही तिजोरीत ठेवू का? तिजोरीत ठेवला तर तुम्ही अफर्मेशन कधी देणार? तिजोरीत ठेवला तर तुम्ही ह्याला स्मजिंग कधी करणार? म्हणून शक्यतो तिजोरीत ठेवू नका, देव्हाऱ्यात तर त्याहून ठेवू नका. तुम्ही शोकेसमध्ये ठेवू शकता. तुम्ही वायव्य कोपरा सोडून उत्तर कोपऱ्याला हा जास्त काम करतो, वास्तुदोष सुद्धा हा नष्ट करतो. त्यामुळे तुम्ही उत्तर कोपऱ्यात ठेवू शकता, ईशान्य कोपऱ्यात ठेवू शकता, आग्नेय कोपऱ्यात ठेवू शकता. फक्त ह्याला दक्षिणेच्या दिशेला ठेवू नका आणि वायव्याच्या कोपऱ्यात ठेवू नका. बाकी घरात तुम्ही कुठेही ठेवू शकता.
पवित्र ठिकाणी ठेवा, जागा बदलत राहा, काही प्रॉब्लेम नाही, तो त्याचं काम करणार, पण तुम्ही त्याला अफर्मेशन दिल्या पाहिजे तरच. या प्रकारे ज्यांना अफर्मेशन काही चार काही कारणानं रोज रोज देता येत नसतील त्यांनी जिथं कुठं तुम्ही बसलाय, ट्रेननं प्रवास करताय, तर क्रिस्टलला समोर आणा आणि पाच सहा अफर्मेशन तिथं बसल्या बसल्या त्याला द्या, तरी तो काम करेल. तुम्हाला जर हा ऑफिसमध्ये डेस्कवर ठेवायला न्यायचा असेल तर तुम्ही रोजच्या रोज त्याला कॅरीसुद्धा करू शकता, रोज ऑफिसमध्ये नेऊ शकता, घरी आणू शकता, ऑफिसमध्ये वेगळा घरामध्ये वेगळा ठेवू शकता. या प्रकारे हा वापरू शकता. आता मी एक काही तुम्हाला तिथं ग्रॅम दिले, त्या ग्रॅमप्रमाणे जर नसेल माझ्याकडं तर मी त्याच्यातला एक दोन ग्रॅम तुम्हाला जास्त देते किंवा दोन क्रिस्टलचा ग्रॅम बनवून तुम्हाला देते. त्यावेळी तुमचा जास्त फायदा आहे उलटा, की एक तुम्ही वेगळीकडे ठेवू शकता, एक वेगळीकडे ठेवू शकता. त्यामुळे नुसत्या ग्रॅमवरनं मी जास्त देते तुम्हाला, कमी देत नाहीये कुणाला ग्रॅम, त्यामुळे त्याच्यावरनं काहीतरी माझ्याशी वाद घालू नका. तर हा क्रिस्टल या प्रकारे वापरायचा आहे. आता प्रत्येकाचा प्रश्न, ह्याला रेकी परत परत घ्यावी लागते का? तर मी तुम्हाला एकाच भाषेत सांगितलेलं आहे, तुमची इच्छा आहे, पण तुम्हाला जर रोज रोज खायला लागतं, आपल्याला रोज रोज कपडे घालायला लागतात, आपल्याला रोज रोज पार्लरला जावं लागतं, म्हणजे जे आता महिन्यानं जात असाल, दोन महिन्यानं जात असाल ते, तर मग हा, हा तुमचा जीव आहे, तो तुमचं काम करत आहे आणि तुम्हाला त्याला रेकी द्यायला किंवा बदलायला काय प्रॉब्लेम आहे? रेकी आणि हे खर्च सारखाच येत असतो, त्यामुळे नवीन घ्यावं असं जास्त सोयीस्कर आहे. पण त्यातनं पण तुम्हाला वाटतंय तर त्याच्यावर फक्त रेकी तर फक्त रेकी तुम्ही घेऊ शकता. वर्षातनं एकदा तरी सगळ्या क्रिस्टलवर रेकी घेत जा, तुमचे ब्रेसलेट असू दे, तुमचं काही असू दे, सगळ्यावर. आणि ब्रेसलेट तुटत नाहीत. आज तीन वर्ष झाले ही सगळी ब्रेसलेट माझ्या हातामध्ये आहेत, एकदाही तुटले नाहीयेत. मी त्याला सारखी पॉवर देत असते, एनर्जी देत असते, पण कधी रबर तुटले असं होत नाही. तर एकतर हे खेळायचे प्रकार, जास्त करून हे असं रिकामं बसायचं ना असं करत बसायचे प्रकार तोडतात. आणि दुसरी गोष्ट की तुमच्यापाशी एवढ्या निगेटिव्ह ऊर्जा असतात की त्याला ते त्याची पॉवर तेवढी नाहीये की तुमच्या एवढ्या साऱ्या निगेटिव्ह ऊर्जा ते घेईल, कारण तुम्ही त्याला ना कधी अफर्मेशन दिल्यात ना त्याला कधी स्मजिंग केलंय, त्यामुळं मग तो तुटू शकतो. जास्त निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या अंगावर, तुमच्या अवतीभोवती आल्या तर तो आपोआप तुटू शकतो, नाही तर क्रिस्टलचं रबर तुटत नाही. तर ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा. तर ह्याची माहिती तुम्हाला कळली असेल, हवा असेल वरती दिलेल्या नंबरवरती मागवा, वापरायचा आहे कसा हे मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.